तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागील आठवड्यातील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागील आठवडा तूर बाजारभावासाठी मोठा वर चढीचा राहिलेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काही दिवशी वाढ बघायला मिळालेली असून सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत काही बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला जाताना बघायला मिळालेले असून तेच मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये हेच बाजारभाव जवळपास एकशे वीस ते एकशे साठ रुपये प्रति क्विंटल मागे घटलांनाही आपल्याला बघायला मिळालेले आहे. मागील आठवड्यातील सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती या ठिकाणी नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी जवळपास पाच हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले या ठिकाणी होते सहा हजार दोनशे ते तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास साडेचार हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर होते सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचेचाळीस ते सहा हजार सातशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती अमळनेर. आवक आलेली होती एकशे सव्वा नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा. आवक आलेली होती या ठिकाणी सहा हजार दोनशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पंच्याऐंशी ते सहा हजार नऊशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली होती एकशे तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली होती तुरीची आठशे क्विंटल लाल तुरीची. सर्वसाधारण दर होते मित्रांनो पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार एकशे साठ, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा तूर लाल. आवक दोनशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. तुरीची आवक नऊशे क्विंटलपर्यंत गेलेली होती. कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक या ठिकाणी साठ क्विंटलची फक्त, कमीत कमी दर निघालेले आहे मागच्या आठवड्यात सहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तूर होते सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा.
आवक आलेली होती तीन हजार पाचशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस ते सहा हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती एक हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर होते पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास ते सहा हजार सहाशे पस्तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास चार हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस ते सहा हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे ते सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो जवळपास तेरा हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक गेलेली होती जवळपास नऊ हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पंच्याऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे ते सहा हजार एकशे तेवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. या ठिकाणी आवक गेलेली होती जवळपास पंधरा हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे जवळपास सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून या ठिकाणी तूर बाजारभाव मोठा दबाव बघायला मिळालेला असून कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार नऊशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्याच्या घडीला या ठिकाणी तूर तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चिखली तूर लाल. या ठिकाणी आवक गेलेली होती जवळपास सातशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव पाच हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो जामखेड. तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी वीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे या ठिकाणी चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती जवळपास साडेचारशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. तूर पांढरी. आवक गेलेली होती मित्रांनो वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी तूर लाल. आवक गेलेली होती मित्रांनो आठ हजार सत्तावीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास ते सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी.
आवक आलेली होती जवळपास सहा हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास तर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी. आवक गेलेली होती पाचशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होती सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ते सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजानी तूर लाल. आवक आलेली होती पाचशे दहा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक ते सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी तीन हजार सत्याऐंशी क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार चारशे पंचावन्न ते सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती जवळपास साडे सहाशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती आठशे क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नव्वद, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे तीस ते सहा हजार पाचशे पंधरा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू. आवक आलेली होती मित्रांनो एक हजार शंभर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचवीस ते सहा हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल. आवक गेलेली होती आठशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर ते सहा हजार सातशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा आहे अमरावती. तेरा हजार क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे जवळपास सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ते सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट तूर पांढरी. या ठिकाणी दोन हजार क्विंटल लाल पांढरी तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागील आठवड्यात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो मागील आठवड्यात तूर बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्थिरता तर काही ठिकाणी दोन ते तीन दिवस बाजारभावामध्ये थोडीशी वाढ देखील बघायला मिळालेली असून राज्यातील तूर बाजारभाव सात हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंतही जाताना आपल्याला बघायला मिळालेले आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.